वाल्मिक कराडला केज कोर्टानं पोलीस कोठडी ठोठवली आणि पोलीस कोठडीत गेल्यानंतर मात्र आता वाल्मिक कराडला स्लीप ॲपनिया नावाचा एक आजार झाल्याची चर्चा आहे. खरंच हा आजार वाल्मिक कराडला झालाय का, का वाल्मिक कराड नाटकं करतो आहे? सगळ्याच गोष्टींवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या अडचणी दिवसेंदिवस वाढू लागल्या आहेत. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी मिळाली आणि वाल्मिकला बीडच्या केजमधील तुरुंगात सुद्धा ठेवण्यात आलंय. याच वाल्मिक कराडनं त्याला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असल्याचा दावा केलाय. यामुळे त्यानं केज न्यायालयात धाव घेत कोर्टात याचिका सुद्धा दाखल करून चोवीस तास मदतनीस मिळावा अशी मागणी केली आहे. याच वाल्मिक कराडला झालेल्या स्लीप ॲपनिया आजार नेमका काय आहे? खरंच हा आजार जीवघेणा आहे का? वाल्मिक कराडनं केज न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेमध्ये मदतनीस मिळावा अशी मागणी आहे. मला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असून झोपेत श्वास घेण्यात अडथळा निर्माण होऊ शकतो, त्यामुळे ऑटो सीपॅप मशीनची आवश्यकता असते आणि या मशीनमुळे ऑक्सिजनचा पुरवठा सुरळीत ठेवण्याचं काम करतं. ही मशीन लावण्यासाठी मदतनीस पाहिजे अशी मागणी वाल्मिक कराडनं या याचिकेद्वारे मांडल्याचं पाहायला मिळतंय. आता मंडळी, तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की वाल्मिक कराडला हा आजार झालाय, स्लीप ॲपनिया हा आजार नेमका काय आहे? तर स्लीप ॲपनिया म्हणजे दीर्घकाळ चालणारं घोरणं असा त्याचा मराठीत अर्थ होऊ शकतो. या आजारात घशाच्या मागच्या बाजूचे स्नायू सैल पडलेले असतात, त्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो. धूम्रपानामुळे स्लीप ॲपनिया होऊ शकतो. लहान मुलांमध्ये टॉन्सिलमुळे देखील हा आजार होतो. झोपेमध्ये श्वास घेण्याची जी क्रिया आहे ती काही काळासाठी किंवा सेकंदासाठी या आजारात थांबते, त्यामुळे हा गंभीर स्वरूपाचा आजार आहे असं सुद्धा बोललं जातं. या आजारात हृदय बंद पडू शकतं, तसंच दीर्घकाळ श्वास थांबला तर मृत्यू देखील होऊ शकतो असं सुद्धा काही सल्लागार सांगतात. श्वास थांबल्यानंतर हृदयाला आणि मेंदूला ऑक्सिजन पुरवठा बंद होतो, त्यामुळे शरीरावर इतरही परिणाम होतात. जागेपणी श्वासावरती नियंत्रण ठेवू शकतो, मात्र झोपेत श्वासांवरती नियंत्रण ठेवता येत नाही, कारण आपले सर्व स्नायू सैल पडलेले असतात, त्यामुळे झोपेत या आजाराचा त्रास होतो. प्रत्येकाचं घोरणं हे स्लीप ॲपनिया असत नाही. वजन कमी करणं, टॉन्सिल काढणं, धूम्रपान बंद करणं हे या आजारावरचे उपाय आहेत असं सुद्धा डॉक्टर भोंडवे यांनी माध्यमांसोबत बोलताना सांगितलं. सी पॅप हे उपकरण या आजारातील रुग्णांसाठी वापरलं जातं. हे सी पॅप सतत ऑक्सिजन पुरवठा झोपेत रुग्णाला होत राहतो, मात्र यामध्ये सहाय्यक बरोबर असल्याची आवश्यकता नाही. डॉक्टरांनी सांगितल्यानंतर स्वतः हे यंत्र वापरता येतं, तसंच शस्त्रक्रिया करून देखील हा आजार दूर केला जाऊ शकतो. स्लीप ॲपनिया आहे की नाही हे वैद्यकीय चाचण्या करून ठरवले जाऊ शकतं असं सुद्धा डॉक्टर भोंडवे म्हणाले. मात्र न्यायालयात गेल्यानंतर वाल्मिक कराडनं केज न्यायालयात एक याचिका दाखल केली आहे आणि एक चोवीस तास मदतनीस हवा आहे अशा पद्धतीची सुद्धा मागणी केल्याचं पाहायला मिळत आहे. सीआयडी कोठडीमध्ये गेल्याच्या नंतर वाल्मिक कराडचे हे नाटकं चालू आहेत का, किंवा खरंच हे सगळं प्री प्लॅन केलं जातंय का, अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न समाज माध्यमांमध्ये आता उपस्थित केले जात आहेत. मात्र सध्या तरी वाल्मिक कराडनं केज न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेमध्ये मदतनीस मिळावा अशी मागणी केली आहे. आता न्यायालय त्याला मदतनीस देईल का किंवा पुढच्या काय घडामोडी घडतील हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.